कोकण म्हणजे ना स्वर्गसुख, हे तुम्हाला काही सांगायलाच नको. कोकणामध्ये आषाढ महिन्यात हा असा मस्त कोळशाचा दम मुरवून सुवासिक अशा भानोल्या तयार केल्या जातात. या भानोल्या साधारणपणे भात लावणीच्या कामाला आषाढ महिन्यात जेव्हा सुरुवात होते ना, त्याच वेळेस माहेरवाशिणींना सुद्धा माहेरी आणलं जातं आणि त्यांच्यासाठी खास करून हा पदार्थ आषाढ महिन्यात केला जातो. सकाळी सकाळी मस्त या अशा लोखंडी किंवा बिडाच्या तव्यावरती या भानोल्या तयार केल्या जातात आणि माहेरवाशिणींना हा एक माहेरचा प्रेमाचा पदार्थ म्हणून खाऊ घालतात. असा हा विस्मरणात चाललेला पारंपरिक कोकणी पदार्थ म्हणजे bhanoli. ही bhanoli साध्या सोप्या आणि अचूक पद्धतीने कशी तयार करायची याची सोपी पद्धत काय आहे हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण भानोलीचं पीठ कसं तयार करायचं ते पाहतोय. त्याकरता मी या पेल्याने सगळं साहित्य मोजून घेणार आहे. घरामधलं कुठलंही पेला, भांड किंवा तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये या भानोल्या बनवायच्या आहेत त्या अंदाजाने तुम्ही वाटीचं किंवा प्रमाण कुठलंही मोठं भांड मोजण्यासाठी घेऊ शकता. साधारणपणे हा पेला आणि ही वाटी एकाच मापाची आहे, त्यामुळे मी या पेल्याने सगळं साहित्य मोजून घेणार आहे. घरामध्ये जे उपलब्ध तांदूळ असतात त्याचाच वापर करायचा आहे. अगदी साधे हे जरी रेशनचे मी वापरलेले आहेत तसे साधे तांदूळ वापरले तरीही चालेल. ज्या तांदळाचा भात मोकळा सळसळीत होतो असे जुने आणि जाडे तांदूळ कुठलेही वापरले तरीही चालेल. आता जर तुमच्याकडे रेशनचा तांदूळ मिळत नसेल तर कुठले वापरायचे, तर जो पनीवर म्हणून जो तांदूळ येतो भाकरीसाठी तो वापरला तरीही भानोल्या उत्तम होतात. त्यानंतर त्याच पेल्याने एक पेला उडदाची डाळ घेतलेली आहे आणि तांदूळ आपण मात्र 4 पेले घेतले होते, म्हणजे 4:1 असं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे डाळ तांदूळ अगदी 3 ते 4 पाण्यामध्ये धुवायचं, कारण मी हे रेशनचे तांदूळ घेतले आहेत त्यामधून बराचसा काळसरपणा बाहेर येतो, म्हणून मी 3-4 पाण्यामध्ये स्वच्छ असे हे डाळ तांदूळ धुवून घेतले. आता त्याच पेल्याने एक पेला आपले हे कांदे पोह्यासाठी जे वापरतो पोहे ते घालायचे. याच्याने छान सॉफ्टनेस येतो आपल्या भानोलीला, पण जर तांदळासोबत जर आपण धुतले असते तर त्याचा पूर्ण चुरा झाला असता, म्हणून ते वेगळे मी असे धुवून घेतले आणि मग त्यानंतर डाळ तांदळामध्येच आपण हे पोहे असे भिजायला घालणार आहोत. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आणि साधारण 4 तासासाठी हे डाळ तांदूळ आणि पोहे भिजायला ठेवायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला 1 टेबलस्पून इतकी बडीशेप घालायची आहे. ही आपण जी नेहमी बडीशेप वापरतो ती ही कच्चीच बडीशेप आहे, भाजलेली शक्यतोवर घेऊ नका. आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्यायचे आहेत, याचा स्वादही छान येतो तसेच पीठ फर्मेंटेशनसाठी सुद्धा आपल्याला फायदेशीर आहे.
आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. बडीशेप आणि मेथीचा सुवास या भानोल्यांमध्ये ना अप्रतिम उतरतो, त्यामुळे हे सुद्धा 4 तास भिजायला ठेवायचं. आता आपले डाळ, तांदूळ, बडीशेप सगळं भिजेपर्यंत 4 तास झालेले आहेत. आता हे आपण एकदा उघडून बघूयात. साधारण 4 तासामध्ये ना व्यवस्थित डाळ सुद्धा बघा भिजली जाते, सहज नखाने मोडली जाते. त्याचबरोबर तांदूळ सुद्धा बघा सहज असा तुटला जातोय. याचाच अर्थ डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले आहेत. आता आपल्याला डाळ तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. खरं तर ना कोकणामध्ये आमच्याकडे काय करतात तर डाळ, तांदूळ, बडीशेप, मेथी दाणे हे सगळं साहित्य स्वच्छ तांदूळ वगैरे धुवून मग ते वाळवून आणि त्याचं जात्यावर एक भरडसर पीठ तयार करत असतात. म्हणजे हलकसं रवाळसर असं पीठ तयार करतात आणि मग ते रात्री भिजवून ठेवत असतात. पण आपण आता ती जात्याची सोय नसल्यामुळे मी इथे डाळ तांदूळ भिजवून मग आपण इडलीला जसं वाटतो तसं वाटत आहे. डाळ आणि तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे तेच यामध्ये वापरायचं, म्हणजे पीठ चांगलं आपलं फर्मेंट होतं. आता किंचित असं रवाळसर हे पीठ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मी आता मोठं भांडं घेतलेलं आहे. पीठ ठेवण्यासाठी नेहमी कधीही मोठं आणि खोलगट भांडं घ्यायचं की जेणेकरून जेव्हा पीठ फर्मेंट होतं तेव्हा ते पातेल्याच्या बाहेर येत नाही. आता ही पहिली बॅच माझी वाटून झालेली आहे. बघा किंचित असं रवाळसर वाटलेलं आहे, अगदी फार रवाळसर नाहीये पण हलकं असं बारीक रवा बोटाला जाणवतोय. आता याच पद्धतीने दुसरी बॅच सुद्धा मी वाटून घेतलेली आहे. पहिलं आपण जे पीठ तयार केलं त्यामध्ये बडीशेप आणि मेथी दाणे होते, त्यामुळे त्या पिठाचा रंग हलकासा पिवळसर आलेला आहे. पण दुसरं जे पीठ केलं त्याचा रंग पांढरसर आलेला आहे, कारण त्यामध्ये बडीशेप आणि मेथी दाणा नव्हता. म्हणून आता ही दोन्ही पीठ आपल्याला चांगली अशी एकजीव करून घ्यायची आहेत. साधारण एक 2-3 मिनिटं जरी हे असं आपण फेटून घेतलं ना की पीठही चांगलं मिसळून होतं आणि फर्मेंट सुद्धा होतं. साधारण बघा पळीवर ही अशी मी रेष उमटवली तर ती अगदी व्यवस्थित पिठाचे 2 भाग झाले. इथपर्यंत आपल्याला हे पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कोळशाची फोडणी द्यायची आहे. त्याकरता काय करायचं, एखादी छोटी वाटी किंवा डिश ठेवायची, त्यावर हा कोळसा ठेवायचा. जर तुमच्याकडे कोळसा नसेल तर नारळाची जी करवंटी असते ना ती जरी गॅसवर चांगली जाळून घेतली तर तिचा सुद्धा निखारा तयार होतो. त्यावर एक चमचा तेल घालायचं आणि लगेच हे झाकून असं ठेवून द्यायचं आहे. आता सध्या भरपूर असा पावसाळा आहे आणि कोकणामध्ये बरीचशी आषाढ महिन्यामध्ये थंड वातावरण असतं. अशा वेळी हे पीठ आपल्याला एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे की जेणेकरून पिठाला ऊब मिळेल आणि पीठ चांगलं फर्मेंट होईल. साधारण 10 ते 12 तास हे पीठ असंच मी उबदार ठिकाणी फर्मेंट व्हायला ठेवलं होतं. बघा पीठ आपलं अगदी दुपटीपेक्षा जास्त असं फुलून वर आलेलं आहे. आता यामधला जो कोळसा आहे तो काढून घ्यायचा. हा कोळसा जरी तुम्ही स्वच्छ धुवून वाळवून ठेवला ना तर पुन्हा तुम्हाला वापरता येतो. बघा पिठाला जाळी बघा काय सुंदर आलेली आहे. अगदी हलकं आणि जाळीदार असं आपलं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता हलक्या हाताने हे सगळं पीठ एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे.
आणि चांगलं एकाच दिशेने मात्र फिरवायचं आहे. उलट सुलट करायचं नाही की जेणेकरून याची जाळी मोडली नाही पाहिजे. आता मी याच्या सगळ्याच पिठाच्या आज भानोल्या तयार करणार नाहीये, त्याकरता मी थोडंसं पीठ बाजूला काढून घेते. बाकी शिल्लक राहिलेलं जे पीठ आहे ना ते जरी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं तरीही 2-3 दिवस आरामात टिकतं. आता यामध्ये आपल्याला गूळ आणि खोबरं घालायचं आहे. या पिठाच्या अंदाजाने मी साधारण एक छोटी वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1.5 वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं ओलं खोबरं आहे, हे खवून घेतलेलं आहे. गूळ मात्र आपल्याला जास्तीचा घालायचा नाहीये, कारण जास्त जर गूळ झाला तर bhanoli तव्याला चिकटली जाते, म्हणून गुळाचं प्रमाण फक्त 1 वाटी घेतलेलं आहे. थोडं कमी झालं तर चालेल, पण जास्तीचं गूळ घालायचं नाही. गुळाचे खडे अधेमध्ये लागायला नको म्हणून एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये खोबरं आणि गूळ वाटून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा हळद घातली म्हणजे भानोल्याला रंग सुद्धा खूप छान येईल. खोबरं आणि गूळ बघा अगदी मस्त एकजीव झालं आहे, म्हणजे अधेमध्ये गुळाचे खडे राहणार नाहीत आणि भानोल्यांना सगळीकडे एकसारखा गोडवा पसरला जाईल. आता हे चांगलं असं गूळ आणि खोबरं घातल्यानंतर या पिठामध्ये चांगलं मिसळून घ्यायचं. हळूहळू जसजसं मिसळत जाते तसतसं या पिठाचा रंग बघा छान मस्त असा पिवळा धमक यायला लागलाय. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. जरी गोडाचा पदार्थ असेल तरी सुद्धा थोडंसं मीठ घातल्याने त्याची चव आणखीन छान येते. हे पीठ तयार झाले. आता आपण इथे मी हा बिडाचा तवा म्हणजे याला काईल म्हणतात आमच्या इकडे, ही काईल मी गरम करायला ठेवलेली आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. चांगलं छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस लहान करायचा आणि लहान आचेवर आपल्याला ही bhanoli अशी या पद्धतीने घालून घ्यायची. फार पातळ करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवली की मग मस्त त्याला स्पंजी टेक्स्चर येतं. झाकण ठेवून 1 मिनिटभर चांगली शिजवून घेतली. बघा मस्त अशी याला जाळी पडलेली आहे. थोडंसं साजूक तूप सोडायचं. तुपाने ना ही bhanoli खायला इतकी सुंदर लागते ना, खूपच छान लागते. तुपासोबत जरी नुसती खाल्ली ना तरी सुद्धा bhanoli अप्रतिम लागते. बघा काय सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि ही bhanoli दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली मिनिटभर अशी शेकून घ्यायची. नेहमी लक्षात ठेवा, bhanoli शेकवताना लहान आचच ठेवायची, कारण मोठ्या आचेवर शेकवली तर यामध्ये गूळ आहे त्यामुळे ती करपण्याची शक्यता असते किंवा तव्याला चिकटू शकते. आता दुसरी bhanoli करण्याआधी सुद्धा पुन्हा थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं. आमच्याकडे कोकणात नारळाच्या शेंडीने बहुतेक या काईलीला तेल लावलं जातं. आता दुसरी बघा ही अशी bhanoli तयार करतेय. अगदी एक पळीभर पीठ घातलं, हलकंसं ते पसरवलं आणि आता यावर झाकण ठेवायचं. पुन्हा मिनिटभर चांगलं लहान आचेवर हे शेकवून घ्यायचं. मिनिट दीड मिनिटमध्ये ही bhanoli छान अशी शेकली जाते. वरून मस्त तुपाची धार सोडायची आणि मग bhanoli दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला शेकवून घ्यायची आहे. काही ठिकाणी दुसऱ्या बाजूने शेकवत नाहीत, पण दोन्ही बाजूने शेकवली ना की खायला मस्त अगदी खमंग अशी लागते. म्हणून मी दोन्ही बाजूने शेकवून घेत आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर एका बाजूने जरी शेकवली तरी काहीच हरकत नाही. आता ही दुसरी बाजू सुद्धा मस्त अशी मी शेकवून घेतली. आपली दुसरी bhanoli सुद्धा बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा बऱ्याचशा भानोल्या तयार केल्या आणि या मस्त गरमागरम केळीच्या पानावरती सर्व केलेल्या आहेत. यावर आता छानपैकी घरच्या साजूक तुपाची धार सोडायची किंवा अगदी चहा बरोबर सुद्धा ही bhanoli खायला अप्रतिम लागते. सकाळी सकाळी गरमागरम चहा आणि चुलीच्या बाजूला बसून या भानोल्या खाण्याची मजा काही वेगळीच असते. या अशा मऊ लुसलुशीत भानोल्या या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की तयार करून पहा. आपले पारंपरिक पदार्थ विस्मरणात जाण्यापासून आपण हे पदार्थ वाचवू शकतो. म्हणूनच या जुने पारंपरिक सगळे पदार्थ नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.